माझी जन्मठेप, प्रकरण 14वे. 1911च्या राज्यारोहण समारंभाची अंधार कोठडीत पडलेली सावली. मागे सांगितल्याप्रमाणे श्री होतीलाल यांचे पत्र हिंदुस्थानमध्ये प्रसिद्ध झाल्याने अधिकाऱ्यांमध्ये जी खळबळ उडाली तिच्या आगेमागेच राजकीय बंदिवानांच्या आशा एकाएकी अगदी फलोन्मुख होणार म्हणून दाट वदंता उठली. वदंता उठली की इंग्लंडात राज्याभिषेक झाल्यावर राजे जॉर्ज हे हिंदुस्थानात येणार आणि महिना दोन महिन्यात हिंदुस्थानातही राज्याभिषेक समारंभ केला जाणार आणि आश्चर्याची गोष्ट ही की त्या संधीस, त्या राज्यारोहण समारंभाप्रित्यर्थ सर्व राजकीय बंदिवान, मी देखील सुटणार. दुष्काळामध्ये अत्यंत उपाशी लोकांचे थवे जेथे जेथे भिक्षा मागावयास जमवण्यात येतात तेथे भिक्षा आली आली म्हणताच त्यांच्या आत्म्याची जी तळमळ उठते आणि मला मिळण्याच्या आधीच ती भिक्षा संपवून तर जाणार नाही ना म्हणून जीवाची जी असह्य धडपड चालते तीच स्थिती ज्युबिली होएगी या शब्दासरशी सुटका होणार किंवा निदान सूट मिळणार या वदंतेने बंदिवानांच्या वसाहतीची होती. जिकडे तिकडे एकदम ती बातमी पसरून ज्याच्या त्याच्या तोंडावर उल्हास दिसू लागतो. आपला क्रमांक उत्सवाच्या वेळी जी नावे जाणार त्यात असणे नसणे हे आपल्या बंदिवासातील वर्तनावर, म्हणजेच आपण बंदीवरील अधिकाऱ्यास किती प्रसन्न करू शकलो यावर अवलंबून आहे हे प्रत्येकास माहीत असल्याने जो तो बंदी अधिकाऱ्यांची शक्य तितकी हाजीहाजी करू लागतो. अत्यंत त्रासदायक कामेही बिना हरकत व बिनबोभाट होऊ लागतात. अधिकारी पण कामे वाढवून त्या संधीचा चोपून फायदा घेतात. कोणी बंदिवान कुटकुटला की लगेच आमिष पुढे तळपेच, "भैया, थोडे दिन बाकी है, अभी जुबिली आती है, तुम्हारा नाम हम सरकार को ऊपर भेजने वाला है." आशादायी वातावरणात जुबिली उत्सव आता है ही खरी खोटी वदंता उठण्याचा अवकाश की बंदीजनांचा तो महिना दीड महिना मोठ्या आनंदात जावयाचा हे ठरलेले. यावज्जन्म काळेपणाची शिक्षा झालेल्या आणि काहीतरी असंभव घटना घडल्याविना घरी परत जाण्याची, आयुष्यात परत स्वतंत्रतेचे सुख भोगण्याची काहीही आशा उरलेली नसलेल्या या अंदमानातील बंदिवानास असंभवनीय घटनेचीच काय ती आशा धरता येणार? तशी कोणतीही असंभवनीय घटनेची वार्ता आली की त्यांची आशा साहजिकच त्या घटनेच्या असंभवनीयतेपेक्षा तिच्या अनुकूलतेकडेच अधिक आकर्षित होई आणि त्यांच्या विश्वासासही आपल्याबरोबर आकर्षून नेई. त्यामुळे बहुधा दरवर्षी निदान दर 2-3 वर्षांनी उत्सव आता है, सुटका किंवा सूट तरी मिळणार म्हणून हूल उठवायची आणि निराशेने आणि दुःखाने वेडावलेले बंदिवान तिच्यावर ती खोटी ठरे तो विश्वास ठेवून काही दिवस तरी किंचित सुखात घालवायचे, असा क्रम अव्याहत चालू असे.
आश्चर्य हे की त्या बातम्या वारंवार खोट्या ठरत असतानाही त्यांच्यावर त्या उठवल्या जाताच लोकांचा विश्वास पुन्हा पूर्ववत बसे. आणि कोणी जरी त्या निराशेच्या समुद्रात बुडणाऱ्या लोकांस सांगितले की या उत्सवाची वदंता तू जीस लोंबकळू पाहतो आहे ती केवळ कल्पनेची कळी आहे, तर त्यास त्याची आशा अशा रीतीने भंग केल्याविषयी राग येई. आत्यंतिक संकटात सुटका होणे हे असंभवनीय आहे असे स्वतःला वाटत असताही तीच निराशेची गोष्ट कोणी दुसऱ्याने सांगितली किंवा त्या संकटातून सुटका होण्याची एखादी वदंता स्वतःला अगदी अशक्य आहे, सुटकेची काही एक आशा नाही असे वाटत असताही ती वदंता आणि ती आशा खोटी आहे असे दुसऱ्या कोणी म्हटले की त्या दुसऱ्या तसे म्हणणाऱ्या गृहस्थावरच आपल्या निराशेचा राग काढण्याचा आणि यावरच संतुष्ट होण्याचा हा मानव स्वभाव आमच्या देखील काही वेळा अनुभवास आला. जेव्हा हायकोर्टात एक जन्मठेप झाल्यावर दुसरा हत्येचा खटला आमच्यावर भरला गेला तेव्हा 99 अंशी आम्हाला आता या खटल्यात फाशीची शिक्षा दिली जाणार अशी आमची मनोदेवी सांगत होती. आम्ही आमच्या मनाची सज्जता मरणास आलिंगण्यास करीतही होतो. पण तरी एकदा एक सहानुभूती बाळगणारे अधिकारी डोंगरीच्या तुरुंगात आम्हास भेटून बोलत असता जेव्हा आम्हास म्हणाले, यावेळेस बहुधा फाशीची शिक्षा होणार तुम्हाला, तेव्हा मनास अकस्मात त्या गृहस्थाचा राग आल्यासारखे वाटले. विवेकाने तो राग कसा आवरावा लागला याची आम्हाला अजून आठवण येत आहे. याच पूर्वप्रसंगाच्या आठवणींनी कठोर आणि निराशाप्रवण बनलेल्या आमच्या मनावर या राज्यारोहणानिमित्त होणाऱ्या उत्सवात आमची संपूर्ण सुटका होईल या बातमीचा काहीच विशेष परिणाम झाला नाही. परंतु इतर बंदिवानांच्या उल्हासास पारावार राहिला नाही. जो तो आता आपण परत घरी कधी जाणार, गेल्यावर काय करणार, इतकेच नव्हे तर आगगाडीच्या कोणत्या फाट्याने कोठे जाणार इतक्यापर्यंत बेत ठरवू लागला. त्यातही कित्येकास यावज्जन्म काळे पाणी तर कित्येकास 14, 10, 7 वर्षे अशा भारी भारी शिक्षा होऊन आणि त्यास त्या शिक्षा देण्यासाठी सरकारने लाखो रुपये खर्ची करून पुरी 1.5-2 वर्षेही झालेली नव्हती. इतक्या थोड्या अवधीत इतक्या पैशाच्या आणि त्रासाच्या कमाईवर पाणी सोडून त्यांच्यासारख्या भयंकर समजल्या जाणाऱ्या लोकांस कोणी पटकन बंदीगृहाची द्वारे उघडी टाकून वाटेल तिकडे जाऊ देतील हे मला शक्य दिसेना. तथापि राजकीय इतिहासात अशा प्रकारच्या अशक्य गोष्टी कधीकधी शक्य होतात हेही मी आयर्लंड, इटली, रशिया इत्यादी उदाहरणावरून दाखवले. अगदी निराश जरी मनुष्याने कधीच होता कामा नये, तथापि वेडी आशा धरण्यापेक्षा ती न धरणेच कर्मयोगाच्या मार्गात अधिक श्रेयस्कर नव्हे तर सुखकारक होते. एतदर्थ जितक्या लवकर सुटून जाल ही आशा धरू नका. आपणास येथेच हे कष्ट निश्चित अवधी सांगणे आज अशक्य आहे अशा काळापर्यंत काढावे लागणार हेच गृहीत धरून तदनुरूप मनाची सज्जता ठेवा असे मी माझ्या राजकीय सहतपींना वारंवार सांगत राहिलो.
परंतु काही केल्याने त्यांची उत्सुकता आणि आता आम्ही सुटणारच हा विश्वास कमी होईना. वर वर्णन केलेल्या मानवी स्वभावानुसार त्यातील कित्येक माझ्यावर, माझ्या या दुर्मुखलेल्या भविष्यवादावर रागवतही. त्यातही कित्येकांचा विश्वास अरविंदबाबूंच्या एका भविष्यवाणीवर अवलंबन करीत होता. अरविंदबाबू सुटले तेव्हा त्यांच्याबरोबर ज्या लोकांस कठोर कारावासाच्या आणि द्वीपांतराच्या यावज्जन्माधिक शिक्षा झाल्या त्यांच्याकडे वळून ते अभियुक्ताच्या पिंजऱ्यामधून बाहेर पडता पडता म्हणाले होते की, तरुणांनो, जा. तुम्ही आज सुटला नाही चिंता नाही. 3 वर्षांच्या आत तुम्ही सर्वजण परत याल. अरविंदबाबूस कारागृहात कृष्णदर्शन झाले होते तेव्हा त्यांची भविष्यवाणी खरी होणार असा त्या सर्व मंडळींचा दृढ विश्वास. बरे, भविष्यवाणीप्रमाणे जर बंगाली बॉम्ब गोळेवाले सुटले तर मग आग्रा पंजाबकडील नुसते लेखणीवाले सुटणार हे व्यवहारवाढीनेही सिद्धच होत होते. आणि इतकी सगळी सेनेची सेना सुटली असता तिघा महाराष्ट्रीयन क्रांतिकारकांस तेवढे कोण कोंबून ठेवणार? येता येता सगळे राजबंदिवान सुटणार हा सगळ्यांचा निर्धार झाला. प्रश्न काय तो एकच उरला की अरविंदबाबूंच्या भविष्यवाणीतील 3-4 वर्षे मोजावी कुठून? अनेकांनी मीमांसकांच्या सूक्ष्म समन्वय पद्धतीचा वारंवार अवलंबन करून अखेर अनुकूल तेच सत्य आहे असे ठरवले. त्या डिसेंबरातच ती भविष्यवाणी फलद्रूप होणार आणि तो राज्यारोहणाचा अलौकिक प्रसंगही आलेला. निश्चित आम्ही सगळे सुटणार. कोण ती उत्सुकता? सुटणार. ज्याच्या प्रियकर वदनांचे दर्शन जन्माचे अंतरले पडून हृदय कासावीस होई, त्यांची ती प्रियकर वदने काळाने त्यांच्यावर एकही नवीन सुरकुती पडण्याच्या आधी जशीच्या तशी एका 2-3 वर्षाच्या अवधीत आम्ही परत जाऊन पाहणार. एकमेकास एकमेकांच्या घरी जाऊन आपल्या या अंदमानातील कठोर छळाच्या दुःखद कथा कौटुंबिक स्नेहाच्या सुखाच्या मांडीवर लोळत सांगणार. झाले. बंगाल्यास महाराष्ट्रीयांनी आमंत्रणे दिली. पंजाब्यांनी महाराष्ट्रीयांना दिली. आमंत्रणे देखील देऊन टाकली. मलाही आमंत्रण अर्थातच मिळाले. त्या राजबंदिवानातील माझ्या भागात जे ठेवलेले होते ते सर्व मजभोवती गोळा होत आणि अगदी निष्कपट आनंदाने उत्तरी आणि बंगाली उच्चारात तात्या म्हणून म्हणत, तात्या आप जाओगे हमारे तात्या, आप देश में जरूर अवश्य जाओगे. म्हणून ते उदार हृदयी तरुण माझ्या सुटकेची निराशा घालविण्याचा मनापासून प्रयत्न करीत. खरोखरच त्या सर्वांस माझी 50 वर्षाची शिक्षा ऐकून आणि पाहून इतके वाईट वाटे की त्या उत्सवाप्रित्यर्थ होणाऱ्या त्यांच्या सुटकेहून माझ्या सुटकेचा त्यास अधिक आनंद होत होता. उत्सव जवळ आला. वदंतांना पारावार राहिला नाही. अंदमानच्या अधिकाऱ्यांनी जिकडे तिकडे चकचकाट करण्यास प्रारंभ केला. जो तो बंदिवान समजू लागला, मी तर सुटणारच. राज्यारोहणाचा दिवस उद्या उजाडणार जेव्हा जिकडे तिकडे दाट वदंता की राजकीय बंदिवान सोडण्याची आज्ञा आली देखील. सत्ताधिकाऱ्यांसदेखील खरोखरच वाटे की ते खास सुटणार.
मागून आम्हास कळले की आत खरोखरच काही शिजत होते. राज्यारोहण समारंभाच्या दिवसाच्या आधीची ही संध्याकाळ. आम्ही सर्व बंदिवान जेवून एका ओळीत बसलो होतो. माझे सहकष्टभोगी राजबंदीही माझ्याजवळच बसले. कारण त्या आनंदाच्या गडबडीत जमादारही चूर होता. तोही उद्या सुटणारच. कोणत्या गाडीने कलकत्त्याहून पुढे जावे हाच विचार काय ते ठरवणे उरलेले. इतक्यात एक खान धाबा टाकीत आला आणि माझे हात बळाने आपल्या हातात दाबून म्हणाला, "बॅरिस्टर बाबू, आप छूट गए." हा खान म्हणजे दुष्टातला तिसऱ्या प्रतीचा दुष्ट होता. बारीसाहेबांचा आज्ञेचा ओहळ ज्या तीन मोठमोठ्या गटारातून अप्रतिम वेगाने, नव्हे वर्धमान वेगाने वाहत कारागृहात पोचे, त्यात हा खानाचा मुख्य पठाणी जमादाराचा पहिला क्रमांक. दुसरा तो आणि तिसरा हा. बारीबाबांच्या क्रोधाच्या हातातील हे पठाणी त्रिशूळ राजबंदिवानांच्या हृदयात सदा भोसकलेले असायचे. त्यातील हा एक शूळ खान म्हणजे तो आज इतका बोथट झाला. जेथे त्यांचा लाभालाभ नसेल तेथे दुष्ट सुष्टही होतात. आज उद्या सगळेच सुटणार. मग आता माझा द्वेष करून या खानास काय मिळणार? क्वचित मी सुटल्यावर बॅरिस्टर म्हणून त्याच्या एखाद्या नव्या दरोड्याच्या प्रकरणात त्याच्यावरील खटल्यात उपयोगीदेखील पडेन. नाही कोणी म्हणावे. नव्हे, अशा उघड्या विनंत्यादेखील नेहमी करण्यात येत. तेव्हा माझ्याशी आता स्नेहच लाभकारक असल्याने आणि हानिकारक तरी नसल्याने हा खान माझे मनःपूर्वक अभिनंदन करू लागला आणि राजबंदिवानास सांगू लागला, "बडे बाबू छूट गए." मी हसत विचारले, "पण तुम्हास कोणी सांगितले?" तो म्हणे, "अहो, आता कोणी कशाला सांगायला पाहिजे? स्वतः बारीने आम्हा सर्वांस हुकूम दिला आहे की उद्या बाहेरच्या सर्व भागातील जमादारास येथे बोलावले आहे म्हणून सांगा. कारण राजबंदिवान सुटताच त्यास अमक्या बेटात नेणे आणि तेथून मोट येताच तीवर चढवणे आहे." पुन्हा मी म्हटले, "पण मी सुटणार हे कशावरून?" तो म्हणाला, मी बारीस विचारले तेव्हा तो हसला. त्या एका साधारण बंदीपालाच्या एका धूर्त हसण्यावर आमच्या सुटकेच्या बातमीचा हा डोलारा उभारलेला. तथापि "बालिस्टर साहेब तुम्ही सुटलेत" हे शब्द ऐकताच माझ्या मनात आनंदाची लहर उसळायची राहिली नाही. उदा सुटका झाल्यावर व घरी जाऊन बाळास जसा सोडला तसा एक वर्षाच्या आत जाऊन हृदयाशी घट्ट घेता येणार. आणि सोडलेले सर्व प्रियजन एखाद्या दुष्ट स्वप्नातून जागे होताच पटकन घोघोभोवती गोळा होतात तसे हसत गोळा होणार. ही अत्यंत असंमोहनीय रमणीय कल्पना मनात भरारून गेली. ती कल्पनाच आहे हे माहीत असतानादेखील आनंद देऊ लागली. दुर्दैवाच्या दारुण दुःखाचे दिवस कंठीत असता खोटी आशा ती खोटी आहे हे माहीत असताही कित्येक वेळा त्या दुःखाची धार किंचित बोथट करण्यास उपयोगी पडते यात शंका नाही.
ही बातमी ऐकताच ते सगळे राजबंदिवान माझ्या गळा पडले आणि म्हणाले, "अभी तो विश्वास हुआ? आता तर सुटणार ना? मी मानेने नाही म्हणून म्हणताच त्यातील एका अत्यंत निर्व्याज सहानुभूती बाळगणाऱ्या उत्साही तरुण मित्राने माझ्या गळ्यातील जी बंदिवानाची लोखंडी हसळी, जिच्यात क्रमांकाचा आणि शिक्षेचा लाकडी बिल्ला लटकवलेला असतो, ती धरली आणि म्हणाला, "तुटणार, उद्या हा बिल्ला तुमच्या गळ्यातून तुटणार." मी म्हणालो, "तुम्ही कोणी सुटाल मी नाही, तथापि आपणापैकी एक जण जरी सर्वस्वी सुटला तरी तितका आनंदच होणार आहे. देशाचे तितके कल्याण अधिकच होणारे आहे." माझ्या अविश्वासीपणाने किंचित त्रासून त्या उत्साही मित्राने केवळ प्रेमळ रागाच्या आवेशात माझी लोखंडी हसळी बिल्ला धरून अशी हसडली की तो लोखंडी बिल्ला खरोखरच तुटून पडला. माझ्या मानेलाही थोडे खरचटले. परंतु हाही शुभशकुनच मानून ते आणि ही बातमी इतर भागात कळताच इतर राजबंदिवान आता मात्र बॅरिस्टर बाबू निश्चयाने उद्या सुटणार म्हणून अधिकच निश्चिंत झाले. या तुमच्या शुभाशकुनाचा एक मात्र निश्चित परिणाम होणार, तो म्हणजे आपला बिल्ला तोडून टाकल्याच्या आरोपावरून आम्हास कारागृहीय शिक्षा मिळणार म्हणून मीही एक भविष्य केले. आणि अरविंदबाबूंच्या भविष्यापेक्षा तेच भविष्य अधिक विश्वसनीय ठरले. कारण अखेर जेव्हा तो अपेक्षित उद्या उजाडला तेव्हा सर्व राजबंदिवानास इतर शेकडो बंदिवानांसह कारागृहाच्या द्वारापाशी बोलावण्यात आले. पण मला आणि एका बंगाली युवकास प्रथम बोलावण्यात आले नाही. सर्व बंदिवान कारागृहाच्या दाराशी ते उघडते केव्हा किंवा सुटका नसली तरी काही वर्षांची सूट तरी मिळून निदान किलकिले तरी किती होते या अपेक्षेने चंचलित होऊन तिकडे पाहू लागले. सुपरिटेंडंट आले. नवीन कोरा गणवेश घालून बारीसाहेबही आले. राजबंदिवानास एका बाजूस नावे घेऊन बोलावण्यास येऊ लागले. माझ्या नावाचा पत्ता नाही. अखेर ज्यास बोलावले त्यात सुदैवाने माझे वडील बंधू होते. त्यास सांगण्यात आले की तुम्हास शिक्षेच्या वर्षामागे प्रत्येकी एक महिना सूट मिळाली आहे. या गणिताप्रमाणे मला 50 महिने शिक्षेची सूट तरी मिळायलाच पाहिजे होती. पण मला सांगण्यात आले, तुम्हाला सुटका नाही आणि सूटही नाही. इतर साध्या बंदिवानासही वर्षामागे एक महिना सूट मिळाली. आणखी त्या दिवशी उत्सवाप्रित्यर्थ सर्व बंदिवानास बटाटे भोजन देण्याची एक विशिष्ट कृपा करण्यात आली. त्या कृपेला मात्र मी सत्पात्र ठरलो. तशा रीतीने सुटका वा सूट न मिळता जॉर्ज महाराजांच्या राज्यारोहण समारंभाप्रित्यर्थ आम्हाला अखेर बटाटे भात काय तो मिळाला आणि बिल्ला तोडल्याविषयीची शिक्षा. क्वचित त्यातही आम्ही आनंदच मानू म्हणूनच की काय, संध्याकाळी बारीसाहेब आम्हास जेवत असता येऊन सांगते झाले की माझ्यासारख्या उभ्या अंदमानात अधिक शिक्षा भोगीत असलेल्या बंदिवानास एक दिवसाची सूट देखील मिळाली नसल्याने त्यास व्यक्तिशः फार वाईट वाटत होते. तरी तुमच्यासारख्या भयंकर क्रांतिकारकास त्याच्या मनातील तीड जोवर लेशमात्र कमी झाली नाही तोवर काही एक सूट न देणे हे सरकारचे कर्तव्यच होते.
इतर क्रांतिकारक राजबंदिवान म्हणून क्वचित समजले जाऊ लागतील, पण केवळ हत्यारी म्हणून सरकार तुम्हाला समजत असल्याने तुम्हास त्या राजबंदिवानांच्या सुटीवर अधिकारही सांगता येणार नाही. मी म्हटले, हे मला सांगण्यापूर्वीच ठाऊक होते. मी म्हणतच असे की भयंकर क्रांतिकारक म्हणून हत्यारी इत्यादी अराजनैतिक बंदिवानांप्रमाणे मला सूट मिळणार नाही आणि मी हत्यारी अराजनैतिक बंदिवान म्हणून राजनैतिक बंदिवानांप्रमाणेही सवलतीस पात्र नाही. हा बटाटे भातही वास्तविक मला माझ्या मनातील तेढ सुटेतो मिळू नये, हाही आपण परत न्यावा. कोणत्याही राजबंदिवानाची सुटका न होता आणि मला तर एक दिवसाचीही सूट न मिळता 1911चा राज्यारोहण समारंभ संपला. त्या दिवशी सकाळी कोठड्यातून जेव्हा राजबंदिवान बाहेर आले होते तेव्हा त्यापैकी अनेकास संध्याकाळीच पुन्हा त्या कोठड्यात आपण बंद होण्यास येणार नाही, आज संध्याकाळच्या आत आपले उत्सवाप्रित्यर्थ सुटका होऊन आपण आगबोटीची वाट पाहत बंदीशाळेच्या बाहेर कोठेतरी असणार ही निश्चिती वाटली होती. परंतु संध्याकाळी पुन्हा त्या कोठडीचे तोंड पाहावे लागून त्यांना तिच्या जबड्यात पुरून घेण्यासाठी पुन्हा त्यात शिरावे लागले. बंदीगृहात अत्यंत भयाण, उदास आणि सर्वांच्या तोंडावर निराशेची काळीकभिन्न छाया पसरलेल्या ज्या काही वेळा मला अजून आठवतात त्यात ती संध्याकाळची वेळ आणि ती रात्र एक होती. मला सुटकेची निश्चिती वाटत नसताही परत खोलीत बंद होताना त्या इतरांच्या संसर्गजन्य निराशेच्या बाधेने माझ्याही मनास पछाडण्यास सोडले नाही. त्या दिवशी माझे भविष्य त्या अंधार कोठडीच्या त्या चार भिंतीत चिणलेले होते. त्याच्या बाहेर सर्वत्र निराशा, काळोख. वैयक्तिक सुटकांचा प्रश्न मिटला. पण दुसरी उत्सुकता मनास लागली की त्या समारंभाच्या दिवशी निदान काहीतरी नवे अधिकार स्वदेशास मिळाले असतील का? क्रांतीची झटाझट जीव देत देत घेत 4-5 वर्षे चालली होती. तिचीही ती बातमी मिळवण्याचा प्रयत्न चालवला. बंदीगृहाबाहेर जे थोडे राजबंदिवान धाडण्यात आल्याचे मागे सांगितले आहे आणि ते ज्या वसाहतीच्या निरनिराळ्या भागात पूर्ण कामे करीत ठेवलेले आहेत त्यास आजार वगैरे झाला तर बाहेरच्या रुग्णालयात ठेवण्यात येत असे. कारण बाहेरच्या रुग्णालयात बंदिवान पुष्कळ स्वतंत्रतेने एकमेकास भेटू शकत आणि खाण्यापिण्याचीही व्यवस्था बंदीगृहातील रुग्णालयापेक्षा साहजिकपणेच अधिक बरी असे. ती स्वतंत्रता राजबंदिवानास मिळाली तर रुग्णालयातील आतिथ्याचा ते वारंवार उपभोग घेऊ इच्छितील आणि एकमेकांच्या चापून भेट घेत राहतील. या साहजिक भीतीने राजबंदिवानात बाहेर कोणी आजारी झाला तर एकदम बंदीशाळेतील रुग्णालयात आणून कोठडीत बंद करण्यात येई. या शिक्षेची भीती राजबंदिवानास इतकी वाटे की शक्यतो तो आजार लपवून कामे करीतच राहत. नाही तर बाहेरची सापेक्ष स्वतंत्रता सुटून आजारी पडण्याच्या अपराधासाठी बंदीशाळेतील कोठडीत बंद होऊन पडण्याचा पुन्हा प्रसंग येणार.
अशा रीतीने जरी आजारीपणात अधिक सवलतीची आणि आरामाची आवश्यकता असता त्याच वेळी कोठडीबंदीची शिक्षा मात्र राजबंदिवानांच्या आजारीपणाच्या दुःखास अधिकच दुःखतर करीत असे. तरीही या अडचणीचाही एक लाभ घेण्यास त्यास सवड सापडे आणि तो लाभ म्हणजे बाहेर मिळालेली बातमी आत बंदीशाळेत बंद असलेल्या सवंगड्यास पोचवता येणे हा होय. आजारी पडून कोणीतरी जेव्हा बंदीशाळेतील रुग्णालयात बाहेरून धाडण्यात येई तेव्हा तो आपल्या अंथरूणापांघरुणासह शक्य तितक्या बातम्याही मिळवून आत येई. बाहेर वर्तमानपत्रे अधिक सुलभपणे गुपचूप वाचण्यास मिळत असता बाहेर गेलेल्या राजबंद्यांपैकी ज्यास काही बातमी मिळे त्यास बहुतेक काही आजार लगेच होऊन तो बंदीशाळेतील रुग्णालयात बंद करण्यास धाडला जाई. राज्यारोहणाच्या निमित्त स्वदेशात काय झाले याची बातमी काढण्याचे खटपटीत सारे राजबंदिवान असता बाहेरील एका राजबंदिवानास एकाएकी हा बातमीचा आजार झाला. आजारी बंदिवानात तोही मिसळला. थोडीशी परीक्षा होऊन बाहेरच्या बंदिवानास बाहेरच्या प्रशस्त आणि सापेक्षतः आरामदायक रुग्णालयात धाडून अधिकाऱ्याने राजबंद्यास कडकपणे वागवण्याच्या नियमानुसार "ले जाओ इसको, जेल में कोठडी में बंद करो" म्हणून आज्ञा सोडली. राजबंदी त्या कडक हुकमास सवलत समजून बंदीशाळेतील रुग्णालयाच्या कोठडीत येऊन कणत बंद होऊन पडला. दुसरे दिवशी नेहमीप्रमाणे 10 वाजण्याच्या संधीस मी स्नानास माझी भागाच्या होदावर आलो तो पलीकडच्या भागात चाळीच्या मागच्या खिडकीतून कोणीतरी "सावरकरबाबू, सावरकरबाबू" म्हणून दबून हाक मारत आहे. मी वर पाहतो तो त्या राजबंदीने माझी दृष्टादृष्ट होताच दोन मजल्यावरील चाळीतून खिडकीला लोंबकळत सांगितले की बंगालची विभागणी रद्द झाली. मी ऐकल्यावरही त्या बातमीवर एकदम विश्वास ठेवू शकलो नाही. पुन्हा विचारले, "काय? बंगालची फाळणी? That settled fact is unsettled?" तो हसला आणि म्हणाला, "होय, होय." मी म्हटले, "राजबंदिवानांच्या सुटकेसारखे हे एखादे भविष्य बिविष्य तर सांगत नाही ना?" माझा मित्र म्हणाला, "मुळीच नाही. पक्की बातमी." मी स्नान तसेच सोडून विभागाविभागातून इतर राजबंदिवानास बंगालची विभागणी रद्द झाली म्हणून ती बातमी धाडली. लवकरच दिल्लीस राजधानी गेली म्हणून कळले. परंतु या बातमीचे काही विशेष महत्त्व नव्हते. पण बंगालची फाळणी रद्द झाली या बातमीमागे एक त्या विशिष्ट गोष्टीहून अत्यंत महत्त्वाचा असा धोरणाचा, राजनैतिक प्रयोगाचा प्रश्न असल्याने राजबंदिवानास अत्यंत समाधान वाटले आणि त्या दिवशी ते आपली वैयक्तिक निराशा विसरून गेले. स्वदेशाचा प्रश्न जर असा यशस्वी रीतीने सुटत असेल तर आमची सुटका झाली नाही तरी चालेल, असे उद्गार त्या तरुण संघातील प्रत्येकाच्या तोंडून निघत होते.
बंगालची फाळणी ती काय, ती रद्द झाली हे अनुषंगिक समाधान होते. परंतु खरे समाधान ते होते की जे म्हटले ते करावयास लावले. जे म्हटले ते करावयास कसे लावावे याचा उपाय सापडला. अर्थातच त्यापुढे जे म्हणू ते करावयास लावू अशी धमक उत्पन्न झाली. काहींनी विचारले, पण बंगालची फाळणी रद्द झाली या यत्किंचित खेळण्याने संतुष्ट होऊन पुन्हा मी म्हटले, छे, ती भीती फारशी नको. एकदा मलेरियाचा ताप क्विनाइनच्या गोळीने जातो हे ज्याच्या अनुभवास आले तो पुन्हा ताप भासू लागला की आपण होऊन क्विनाइनच घेईल. दिल्लीस राजधानी गेल्याने मला काहीच वाईट वाटले नाही. कारण भावी हिंदुस्थानची राजधानी कोणती असावी याविषयी राज्य क्रांतिकारकात जेव्हा जेव्हा तात्त्विक चर्चा चाले तेव्हा तेव्हा हिंदुस्थानची राजधानी उज्जैनी व्हावी असे मत मी प्रतिपादन करताना सांगत असे की जरी ऐतिहासिक, सांस्कृतिक, औद्योगिक, भौगोलिक आणि सामरिक दृष्टीने उज्जैनी हीच भावी भारताची राजधानी व्हावयास योग्य आहे, तरी राजधानी कोणती व्हावी हा प्रश्न सोडून कोणती बहुधा होईल हा प्रश्न विचारला असता बहुधा हिंदुस्थानची राजधानी दिल्लीच होईल असे सांगणे भाग पडते. या माझ्या तर्कानुरूप ती दिल्लीला गेली यात मला काही वाईट वाटले नाही. ती राजधानी उज्जैनीला गेली असती तर मात्र आनंद झाला असता. प्रकरण 14 संपले.